V S न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कामगार सेनेकडून काम बंद आंदोलन. बार्शी तालुक्यातील सर्व ग्रामपंचायत कर्मचारी यांनी विविध मागण्यासाठी दोन दिवसीय काम बंद आंदोलन करण्यात आले.
लागू झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
ग्रामपंचायत कामगारांना वेतन श्रेणी लागू झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
वसुलीची अट रद्द झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
वसुलीची अट रद्द झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
ग्रामपंचायत कामगाराचा पी एफ कार्यालयाकडे जमा झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
ग्रामपंचायत कामगार कामगारांचा भविष्य निर्वाह निधीचा निधीच्या रकमा भविष्य निर्वाह निधी संघटन कार्यालयाकडे जमा झाल्याच पाहिजे.
झाल्याच पाहिजे, झाल्याच पाहिजे.
आमच्या मागण्या मान्य करा.
नाहीतर खुर्च्या खाली करा.
आमच्या मागण्या मान्य करा.
नाहीतर खुर्च्या खाली करा.
आमच्या मागण्या मान्य करा.
नाहीतर खुर्च्या खाली करा. घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणतंय देत नाही.
घेतल्याशिवाय राहत नाही.
नमस्कार, मी विकास शिंदे, ग्रामपंचायत घाणेगाव कर्मचारी व बार्शी तालुका कामगार सेनेचा ग्रामपंचायत कर्मचारी सेनेचा मार्गदर्शक. आम्ही ग्रामपंचायत महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कामगार सेनेच्या माध्यमातून शासनाला निवेदन देऊन दोन दिवसाचं काम बंद आंदोलन आम्ही पुकारलेलं आहे. हे काम बंद आंदोलन पुकारण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे मी आमचे मूळ मागण्या, त्यात महत्त्वाची मागणी अशी आहे की ग्रामपंचायत कामगारांना नगरपालिका, नगर परिषद व जिल्हा परिषद कर्मचाऱ्याप्रमाणे वेतन श्रेणी लागू करावी, ही सर्वात महत्त्वाची मागणी आमची आजच्या आंदोलनामध्ये आहे. आणि याच्यानंतर वसुलीची अट रद्द करावी. फक्त ग्रामपंचायत कामगाराचाच वेतन करण्यासाठी वसुलीची अट लावलेली आहे. तरी कृपया शासनाला आमची विनंती आहे या संपाच्या माध्यमातून की वसुलीची अट रद्द करावी व ग्रामपंचायत कामगारांना जुनी पेन्शन योजना लागू करावी. तसेच अ, अ, ग्रामपंचायत कामगाराचा जो अ, भविष्य निर्वाह निधीच्या रकमा आहेत, भविष्य निर्वाह निधीच्या रकमा आहेत त्या ई पी एफ खात्याला खात्यामध्ये जमा करण्यात याव्या, ही एक आमची या आंदोलनाच्या माध्यमातून शासनाला मागणी आहे.
साधारण किती दिवस काम बंद आंदोलन राहील तुमचं?
अ, दोन दिवस, एक मे दोन हजार पंचवीस व दोन मे दोन हजार पंचवीस या दोन दिवसीय काम बंद आंदोलन आम्ही पुकारलेलं आहे. तरी आमची शासनाला अजून विनंती आहे की आमच्या या आंदोलनाचं ग्रामपंचायत कामगाराला आ- आंदोलनाच्यामुळे झालेल्या काही आता
दिवसात या मागण्या पूर्ण जर नाही केल्या तर परत संघटना काय काय पुढचं पाऊल उचलणार आहे का?
अ, बेमुदत आंदोलन करणार आहे. दोन दिवसामध्ये जर मागण्या नाही मान्य झाल्या तर संघटनेच्या मार्फत अ, बेमुदत आंदोलन करण्यात येईल.